आज चौदा नोव्हेंबर, पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांची जयंती. त्यांना लहान मुलं खूप आवडायची ना त्यांनी त्यामुळे त्याने लहान मुलांच्यासाठी बालदिन म्हणून साजरा केला जातो. या बालदिनानिमित्त आपण आज्या काय करतो, लहान मुलांना बालगोष्टी, बालगीतं, बडबडगीते शिकवत असतो लहानपासून पणापासून. माझ्या पण नातवाचा आज वाढदिवस आहे, त्यामुळे एक बालगीत मी साजरा करणार आहे. झुक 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 आगीन गाडी, धुरांच्या रेषा हवेत काढी, पळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया, जाऊया मामाच्या गावाला जाऊया. झुक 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 आगीन गाडी, धुरांच्या रेषा हवेत काढी, झुक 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 आगीन गाडी, धुरांच्या रेषा हवेत काढी, पळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया, जाऊया मामाच्या गावाला जाऊया. मामाचा तो गाव मोठा, सोन्या चांदीचा पेठा, मामाचा तो गाव मोठा, सोन्या चांदीचा पेठा, शोभा पाहून घेऊया, मामाच्या गावाला जाऊया, शोभा पाहून घेऊया, मामाच्या गावाला जाऊया, जाऊया मामाच्या गावाला जाऊया. झुक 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 आगीन गाडी, धुरांच्या रेषा हवेत काढी, पळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया, जाऊया मामाच्या गावाला जाऊया. सर्व बालगोपालांना माझे आशीर्वाद.